अनंत टी देई रिफ्रेश हमी.
दोडामार्ग येथे रास्ता रोको आंदोलन छेडून येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात काजूबी दराबाबत सकारात्मक निर्णय जाहीर करण्याबाबत शासनाचं लक्ष वेधणं व तरीही शासनानं काजू बागायतदारांना न्याय न दिल्यास आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांवरती बहिष्कार टाकणं असा मोठा निर्णय सिंधुदुर्ग काजू उत्पादक बागायतदार संघ व शेतकऱ्यांनी घेतला आहे. पाहूयात. काजू बीला 200 रुपये हमीभाव मिळावा यासाठी शासनाचं लक्ष वेधूनही अपेक्षित निर्णय न झाल्यानं पुढील निर्णय घेण्यासाठी रविवारी येथील महालक्ष्मी सभागृहात दोडामार्ग व सावंतवाडी येथील जिल्हा काजू बागायतदार संघाच्या पदाधिकारी व काजू उत्पादक यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत आता आर्यापारची लढाई लढण्याचा निर्धार काजू उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलाय. इतकंच नव्हे तर कोणी शेतकऱ्यांना स्वस्तात घेऊ नये. एकट्या सावंतवाडी व दोडामार्ग तालुक्यात तब्बल 15,000 काजू उत्पादक शेतकरी आहेत. या सर्वांनी निवडणुकांवरती बहिष्कार टाकल्यास लोकशाहीत काय होऊ शकतं याचा विचार करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी जोरदार मागणी या बैठकीनंतर पदाधिकारी यांनी केली आहे. या बैठकीला अध्यक्ष विलास सावंत, दिवाकर मावळणकर, अजित देसाई, प्रवीण परब, लाडू गवस, बाबाजी नाईक, अमित सावंत, संजय देसाई, चंद्रशेखर देसाई, नारायण गावडे, मोहन दळवी, आकाश नरसुले, लक्ष्मण नाईक, संतोष देसाई, गोपाळ सावंत, राजन देसाई, सुनील सावंत, शरद सावंत यांसह तालुक्यातील काजू बागायतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी विलास सावंत, अध्यक्ष शेतकरी आणि फळबागायतदार संघटना सावंतवाडी दोडामार्ग. खरं म्हणजे आमच्या या संघटनेचं कार्यक्षेत्र आहे ते संपूर्ण जिल्हा आहे, परंतु सिंधुदुर्गमधील सावंतवाडी आणि दोडामार्ग हे काजूतील जे अतिशय दर्जेदार काजू निर्मिती करणारे हे दोन तालुके आहेत आणि त्यामुळे ह्या दोन तालुक्यांवर सगळ्या व्यापाऱ्यांचं किंवा निर्यात करणाऱ्या काजूसाठी लक्ष असतं. आणि गेली अनेक वर्षे आम्ही यासाठी प्रयत्न करतो की एक ठराविक मूल्य काजूला मिळावं आणि त्यासाठी आमचे 2018पासून प्रयत्न आहेत, परंतु 19पासून काजूचा दर हा 120च्या आसपास राहिलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे की नेहमीच्या दैनंदिन ज्या गरजा असतील, किंवा मुलांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, मुलामुलींचे लग्न किंवा इतर ज्या गोष्टी असतील त्यासाठी सुद्धा पैसा पुरत नाही. मग शेतकऱ्यांनी करावं काय? मग अशा वेळी आम्हाला असं वाटलं की स्वामीनाथन आयोगाने ज्याप्रमाणे एक धोरण जाहीर केलेलं आहे की उत्पादनाच्या दीडपटीने त्यांना एक दर मिळावा आणि त्यासाठी आमचा हा जो प्रयत्न चाललेला आहे की गोवा शासनाने जसा 150 रुपये दर देऊन तिथल्या शेतकऱ्यांना शाश्वत केलं, त्याप्रमाणे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे दापोली कृषी विद्यापीठाने सांगितलं की 129 रुपये इथला उत्पादन खर्च आहे, मग त्याच्या दीडपटीने म्हणून 193 रुपये खर्च येतो, म्हणून आम्ही 200 रुपयाची या ठिकाणी हमीभावाची मागणी केलेली आहे. जर आपल्या काजू शेतकऱ्यांना उचित दाम मिळाला नाही किंवा आपल्या मागण्यांचा जर त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला नाही किंवा एखादं धोरण ठरलं नाही तर काय करायचं, यासाठी आम्ही या ठिकाणी सगळे शेतकरी, महत्त्वाचे सगळे शेतकरी या ठिकाणी किंवा सार्वजनिक नेते किंवा अनेक पक्षात काम करणारे सर्वपक्षीय या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि एक असं ठरवलं आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपल्या ठोस मागण्या ज्या आम्ही मागण्या मागितलेल्या आहेत त्यातली मान्य झाल्या नाही तर यापुढे महत्त्वाच्या ठिकाणी चक्का जाम म्हणजे रस्ता रोको आंदोलन करायचं असं ठरलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव नितीन मावळणकर. बांदा डेगवे ह्या गावात आमच्या काजू बागायती आहेत. तरी 250 एकरमध्ये आमचं सगळं काजू बागायती आम्ही डेव्हलप केली. तर पूर्वी काजू रेट मिळायचा, त्यामुळे परवडायचं. आता 250 एकरमध्ये आता सध्या 175 कामगार माझ्याकडे आता सध्या अवेलेबल आहेत. तर एवढं सगळ्यांचं पेमेंट वाढलं, 500 झालं, 300 रुपये बायका, पेमेंट वाढलं, नंतर औषधं वाढली, खतं वाढली आणि सगळ्यांचा खर्च वाढत चालला आहे. त्यामुळे आम्ही आता पूर्वी परवडायचा विषय आता परवडत नाही. तर माझं म्हणणं आहे की आता रेट वाढला पाहिजे. तरी 140 रुपये आम्ही आता हिशोब काढला तर 140 रुपये आम्हाला नो लॉस नो प्रॉफिटवरती सध्या येतो आहे. तर 10 रुपये वाढला तर फक्त 10 रुपये किलो मागे आम्हाला प्रॉफिट होतो, 20 रुपये वाढला तर 20 रुपये प्रॉफिट होतो. तर एवढ्या कमी प्रॉफिटमध्ये सध्या रेग्युलर आपलं हे आम्ही हे करू शकत नाही, परवडू शकत नाही. तर आम्हाला कमीत कमी 200 रुपये तरी मिळाला पाहिजे. ते ताळमेळ बसवण्यासाठी शेतकऱ्यांना काहीतरी आधारभूत त्या काजू बियापासून उत्पन्न मिळणं हे श्रेयस्कर आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.